श्री स्वामी समर्थ. आज आम्ही गेलो होतो डी मार्टला. तर डी मार्टमध्ये काय काय मिळतं, त्याची रेंज कशी असते ते मी तुम्हाला आज दाखवते. बघा इथे.
Woke up late, missed the morning glaze,
इथे बघा, हे cakes, chocolate with cake असं combination आहे.
but the sunlight hits in so many ways.
ते मुलांसाठी आम्ही घेतलं इथं. दोन तीनच घेतले, खूप जास्त नाही.
Grab my shades and hit the streets, no plan.
आणि बाकीचं मग आता बघा, इथं तेलाचे तर प्रचंड भाव वाढलेत, गगनाला गेलेत तेलाचे भाव.
Chasing vibes like seashells in the sand.
तर हे ओट्स वगैरे, सफोला ओट्स बघा त्याचे भाव काय आहेत.
Radio hums a tune I can't name.
सांगा मला, छोटा पॅक परवडतो की मोठा?
Crooked smiles crashing waves, no shame.
इथे मॅगीचं फक्त आम्ही एक छोटासा तो जो 10 ते 15वाला असतो तो एक छोटासा pack घेतला आम्ही.
Flip my phone, toss it in my bag.
बाकी हे तुमच्या दुसऱ्या मॅगीज आणि Korean Maggi वगैरे काय असतं ते ते तुम्हाला फक्त दाखवते.
Today's for us, no time to lag. Feel the world just turn slow.
आम्ही यातलं काही घेत नाही.
Let the breeze tell us
डीमार्टमध्ये काय मिळतं त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ. आणि मी काय खरेदी केली हे बघायचे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी टाकेन मी काय काय शॉपिंग केली आहे.
life's a tune. Sing it till we break.
इथे तेलाचे भाव खरंच खूप वाढले,
Concrete warm under my
तरी पहिल्यापेक्षा जरा कमी आले. पहिले 200 रुपये झालं होतं शेंगदाण्याचं, आता
clouds moving like a heartbeat.
जरा कमी आलं आहे.
Skipping stones in city streets.
हे गुलाबजामुनचे पॅकेट. मी तर soybean तेल खाते, तुम्ही कुठलं खाता ते सांगा.
Let's ride the world behind.
इथे निरमा वगैरे डिटर्जंट कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या ब्रँडचं आहे.
I swear
हे साबणावर काहीतरी ऑफर होती, बाय वन गेट वन फियामाच्या.
shows they care.
हे आपले फॉईल पेपर वगैरे. तुमच्यासाठी व्हिडिओ केला आहे मी फक्त.
While laughter echoes through the hall. Feel the world just
हे दिवाळीत लावणारे कॅन्डल्स मी तर घेत नाही, फक्त तुमच्या दाखवण्यासाठी बघा. मी तर आपले तेलाचेच दिवे लावते. हे कप पण 99ला ते पण. आणि हा काचेचा टिफिन होता.
life's a tune. Sing it till we break.
हे कप वगैरे सगळं 99ला आहे. हे मोदक मेकर होतं इकडे, स्टीमर आपण आपल्या भाषेत म्हणूया. ते 649ला होता. मोदक, मोमोज जे स्टीम करतो आपण, ढोकळा वगैरे त्याच्यासाठी. हे तर खाऊचा सेक्शनला भरपूर ऑफर होती. बाय शॅम्पूच्या बॉटल्सवर पण ऑफर होती. अशा छान छान व्हिडिओ पाहायला चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Tata, bye bye.